Hello friends, welcome in my channel Learnwell Basic. मित्र, आज आपण शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात Maha TETमध्ये मराठी या विषयांतर्गत 2013 ते 2024च्या पेपर 1 व पेपर 2मध्ये लिंगविचार या घटकावर विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. मित्र, TET परीक्षेसंदर्भातील तसेच इयत्ता 5वी ते 10वीचे विविध शैक्षणिक व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर सुरू करूयात. प्रश्न पहिला, पुढील जोड्यांमधून भिन्न लिंगी जोडी ओळखा. 2013च्या सेकंड पेपरमध्ये हा प्रश्न विचारला आहे. पहिला पर्याय काया पगडी, दुसरा शरीर देह, तिसरा आकाश गगन, चौथा प्रकाश उजेड. तर बघा, काया पगडी, ती काया ती पगडी स्त्रीलिंगी जोडी आहे. शरीर देह, ते शरीर तो देह. हां, ते शरीर म्हटलं तर नपुसकलिंग येईल, तो देह म्हटलं तर पुल्लिंग येईल.
त्यामुळे ही भिन्नलिंगी जोडी आहे.
आकाश गगनमध्ये पहा, ते आकाश ते गगन नपुसकलिंगी, प्रकाश उजेड तो प्रकाश तो उजेड पुल्लिंगी. शरीर देह ही नपुसकलिंगी आणि पुल्लिंगी अशी जोडी असल्या
पर्याय क्रमांक 2
भिन्नलिंगी जोडी आहे. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर येईल. प्रश्न दुसरा, पुढील जोड्यांमधून स्त्रीलिंग पुल्लिंगाची चुकीची जोडी ओळखा असं म्हटलंय. हा प्रश्न 2014च्या सेकंड पेपरमध्ये विचारला आहे. पहिला पर्याय गाडी गाडा, दुसरा मादा मादी, तिसरा वृक्ष लता, चौथा कोल्हा कोल्ही. तर गाडी गाडा, वृक्षलता, कोल्हा कोल्ही ही पुल्लिंग स्त्रीलिंगाची जोडी आहेत, परंतु मादा मादी येणार नाही, नर मादी असायला हवं होतं. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे उत्तर असेल. प्रश्न तिसरा, स्त्रीलिंगी शब्द ओळखा. 2016च्या सेकंड पेपरमध्ये प्रश्न विचारला आहे. पर्याय दिले आहेत घडवंची, घोर, घंगाळ आणि घाव. तर बघा, ती घडवंची स्त्रीलिंगी शब्द आहे, तो घोर पुल्लिंग आहे, ते घंगाळ नपुसकलिंग आहे, तो घाव पुल्लिंग आहे. त्यामुळे अर्थातच पहिला पर्याय घडवंची या ठिकाणी उत्तर असेल. प्रश्न चौथा, पुल्लिंगी शब्द ओळखा. 2018च्या सेकंड पेपरमध्ये प्रश्न विचारला आहे. हकीकत, वैभव, पहाट, रहाट. तर इथं पुल्लिंगी शब्द रहाट येईल, कारण बघा ती हकीकत, ते वैभव, ती पहाट आणि तो रहाट. पर्याय क्रमांक 4. प्रश्न पाचवा, लिंग विचारान्वये चुकीची जोडी कोणती? 2020च्या सेकंड पेपरमध्ये प्रश्न विचारला आहे. तर वारा झुळूक, तो वारा ती झुळूक पुल्लिंग स्त्रीलिंग. वृक्षवेल, तो वृक्ष ती वेल पुल्लिंग स्त्रीलिंग. नदी नाला, ती नदी तो नाला स्त्रीलिंग पुल्लिंग. चौथा, नाला ओढा, तो नाला तो ओढा पुल्लिंग पुल्लिंग ही अशी जोडी आलेली आहे. बाकीच्या तीन जोड्या वारा झुळूक, वृक्षवेल, नदी नाला हे पुल्लिंग स्त्रीलिंग अशा जोड्या आहेत, परंतु नाला ओढा पुल्लिंग पुल्लिंग जोडी आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येईल. प्रश्न सहावा, पुढीलपैकी निश्चितपणे पुरुषवाचक शब्द ओळखा. 2013च्या फर्स्ट पेपरमध्ये हा प्रश्न विचारला आहे. तर क्लास, कंपनी, ट्रंक, पेन्सिल.
तर तो क्लास, ती कंपनी, ती ट्रंक, ती पेन्सिल, म्हणजे कंपनी, ट्रंक आणि पेन्सिल हे तिन्हीही स्त्रीलिंगी शब्द आहेत. तो क्लास पुल्लिंगी आहे, त्यामुळे पुरुषवाचक शब्द आहे. पहिला पर्याय बरोबर आहे या ठिकाणी. प्रश्न सातवा, पुढीलपैकी पुल्लिंगी शब्द ओळखा. ग्रंथ, पोथी, पुस्तक, वही. तर आता पुल्लिंगी शब्द ग्रंथ येईल, कारण तो ग्रंथ म्हणतो आपण. ती पोथी, ते पुस्तक, ती वही, त्यामुळं ग्रंथ हा शब्द पुल्लिंगी आहे. पर्याय क्रमांक 1. प्रश्न आठवा, वाऱ्याने हलते रान यातील रान या नामाचे लिंग ओळखा. बघा, रानला आपण काय म्हणतो? ते रान, त्यामुळे नपुसकलिंगी. पहिलाच पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. हा प्रश्न 2016च्या फर्स्ट पेपरमध्ये विचारला होता. प्रश्न नववा, गटात न बसणारा शब्द कोणता? हा प्रश्न 2016च्या फर्स्ट पेपरमध्ये विचारला आहे. गाय, वासरू, लेकरू, फूल. तेव्हा वासरू, लेकरू, फूल हे नपुसकलिंगी शब्द आहेत. ते वासरू, ते लेकरू, ते फूल आपण म्हणतो.
परंतु गाय हा स्त्रीलिंगी शब्द आहे.
ती गाय, पहिला पर्याय या ठिकाणी येईल. प्रश्न दहावा, पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दाचे लिंग ओळखा. 2017च्या फर्स्ट पेपरमध्ये प्रश्न विचारला आहे. आकाशात विहरणारे पक्षी पाहून मन आनंदून गेले.
कोणत्याही शब्दाचं लिंग ठरवताना आपल्याला तो शब्द एकवचनामध्ये घ्यावा लागतो आणि एकवचनामध्ये पक्षी हा शब्द घेतल्यानंतर आपण तो पक्षी असं म्हणतो, त्यामुळे पक्षी हा शब्द पुल्लिंगी आहे.
प्रश्न 11वा, पुढीलपैकी कोणता शब्द पुल्लिंग आणि नपुसकलिंगामध्ये बदलत नाही? हा प्रश्न 2018च्या फर्स्ट पेपरमध्ये विचारला आहे. वाघ, हरिण, हत्ती, ससा. तर पुल्लिंग आणि नपुसकलिंगामध्ये बदलत नाही, तो शब्द आहे हरिण. प्रश्न 12वा, सभा या शब्दाचे लिंग कोणते? 2021च्या फर्स्ट पेपरमध्ये प्रश्न विचारला आहे. अर्थात ती सभा असं आपण म्हणतो, त्यामुळे स्त्रीलिंग येणार, पहिला पर्याय. पुढीलपैकी नपुसकलिंगी नाम ओळखा म्हटले. 2024च्या फर्स्ट पेपरमध्ये विचारला प्रश्न. फुगे, धागे, सोगे आणि वांगे.
आता इथं पहा, फुगे, धागे, सोगे हे अनेकवचनी शब्द आहेत आणि या शब्दांचं जर एकवचन आपण केलं तर तो फुगा, तो धागा, तो सोगा असं होत आहे. म्हणजे हे शब्द तिन्हीही पुल्लिंगी आहेत, परंतु वांगे हा शब्द एकवचनी आहे आणि ते वांगे असं आपण म्हणतो, त्यामुळं पर्याय क्रमांक 4 वांगे हा शब्द नपुसकलिंगी आहे.
तेव्हा मित्रांनो, TET परीक्षेसंदर्भातील विविध व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.